Are you ready? Ladies and gentlemen.
Hey, what's up everybody, welcome to my vlog R D X. So so guys, हा व्लॉग पूर्णपणे मराठीमध्ये असणार आहे. तर अ, मी आलो आहे आज मुरबाडला. तर मुरबाडला अ, मोठी जत्रा. हे बघा, हा रस्ता हा हा रस्ता इकडून जातो पार्किंगसाठी, बस स्थानकासाठी. कल्याण कल्याण ते मुरबाड स्पेशल बस सेवा चालू असते. तर या इथून आतमध्ये गेलं की बस सेवा चालू असते. इकडे पण पार्किंग एरिया केलं आहे बघा यांनी. आणि हा मेन गेट आहे. या मेन गेटपासून म्हसा यात्रेची सुरुवात होते, मेन म्हसा गावाची. आता तर सुरुवात आहे. आता लोक येतील इथे आपला आपला व्यवसाय करायला. खूप लांबून लांबून ठिकाणावरून व्य- व्यवसाय करायला लोक येतात, इकडे येतात. आता तर अं, दोन दिवस बाकी आहेत अजून. तर बघूया आपण पुढे काय दाखवतो तुम्हाला मी सगळं. हे बघा, लोक आपले प अगोदरच व्यवसायाची गाडी घेऊन येतात आणि आपली जागा बुक करून ठेवतात. हे बघा, असे या प्रकारे येतात. हे बघा, स्टॉलसाठी असे बांबू उभारलेले आहेत. हॉटेल्स पण बरेच आहेत इथे आता. जेवणा वगैरेला, नाश्ता वगैरेला बरेच हॉटेल झालेले आहेत. आता तरी मी इथपर्यंत गाडी आणली आहे. पुढे तर जेव्हा म्हसा या चालू यात्रा चालू होईल तेव्हा गाडी पण आणायला जागा भेटणार नाही. म्हसा चौक बघा, इथे लिहिलंय ना, I love Mhasa.
हा जो रोड दिसतोय ना, हा रोड पूर्ण हा पूर्ण ब्लॉक असतो, पूर्ण ब्लॉक असतो हा चौक. इकडे गाडी वगैरे अलाउड नसते, फक्त चालत जायचं. फक्त व्यवसायवाले खाणारे पुढे जायचं, मेन मंदिरापाशी रस्ता आहे. खूप जोराशोराने तयारी चालू आहे इथे. हा एक मंडप बांधलाय, हे बघा मेला वगैरे लागलेला आहे बघा. आताची तयारी चालू आहे यांची सगळ्यांची, सगळे मंडप वगैरे बांधताय आपले आपले. हे बघा खूप यात्रा असते, खूप मोठी. ठाण्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध यात्रा अशी म्हटली जाते यांना, म्हसा यात्रा. खूप मोठे मोठे पाळणे लागले आहेत बघा.
अरे मम्मी रे, बाप रे, नहीं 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 नहीं, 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 अरे नहीं भाई,
पाळण्यावाल्यांची तयारी चालू आहे बघा इथे. अरे या साईडला पण पाळणा आहे बघा, किती मोठा आकाश पाळणा. कोणाकोणाला आवडतं आकाश पाळण्यामध्ये बसायला आणि कोणाकोणाला भीती वाटते त्यांनी comment करावा.
जा पूछ के आ.
चला पुढे जाऊया. बापरे किती मोठे मोठे पाळणे आहेत बघा. हे मोत का कुवा,
ये गान फटका.
मोत का कुवा पण आहे गाईस. ते बघा इथपर्यंत गाडी यायला जर चान्सच नाही काही. आज तरी मी गाडी आणतोय, जेव्हा यात्रा चालू होईल ना तेव्हा गाडी बिडी सगळी बंद होते. अरे बाबा काय फटफटीचा आवाज रे तुझ्या.
Very dangerous!
गाईस हे बघा कशी माता यात्रेची तयारी, अशी तयारी चालू आहे. बघा किती मोठी होडी आहे पाळणावाली बघा. या साईडला पण पाळणे आहेत. आता तर तयारी चालू आहे, फुल जोरामध्ये तयारी चालू आहे यांची. हे बघा इथे पण मोदका कुवा आहे. हे खूप लांबून लांबून येतात हा लोक इकडे आपला व्यवसाय करायला.
पैसा ही पैसा होगा.
खूप प्रसिद्ध यात्रा आहे ठाणे जिल्ह्यामधली म्हसा यात्रा. मंदिरापाशी पण जातो, तुम्हाला मंदिर पण दाखवतो नंतर. मग आपण प्रॉपर येऊया म्हसा यात्रामध्ये.
Oh my God!
आता तर तयारी चालू आहे, फक्त मी जस्ट आलो तुम्हाला दाखवायला की तयारी काय लेवलला चालू आहे. हे बघा दोन्ही साईडला मंडपाची तयारी चालू आहे. खूप सारी गोष्टी विकत भेटतात आपल्याला इथे. खूप लांबून लांबून लोक येतात पुरे ठाणे जिल्ह्यामधून यात्रेसाठी.
ते मंडपा वगैरे घर पण बांधताय, आता तयारी चालू आहे. गाईज, हे बघा, हा मेला बघा किती मोठा लागलेला आहे. इथून लांबून लांबून लोक आलेले आहेत आपला मेला लावलेला. हे बघा, मोठे मोठे पाळणे लावलेले आहेत. हे पाळणेवाले आहेत बघा. आपल्याला अजून तयारी चालू आहे लोकांची. तर आपण एखादी अं, पाळणेवाल्याशी भेटूया आणि विचारूया त्यांना कसं कसं तयारी करतात, कुठून कुठून आलेत ते. हे बघा, किती मोठा पाळणा पाळणे आहेत. तो गाईज, मी आ, या मे मेल्याच्या ठिकाणी आलो आहे. तर हे पाळण्यावाले आहेत, त्यांना आपण विचारूया यांचं नाव वगैरे आणि कुठून काय वगैरे आलेत.
जी, मेरा ओम प्रकाश पटेल है.
क्या नाम है सर आपका?
मैं मैं एम पी से आया हूँ सर.
ओम प्रकाश पटेल. एम पी से आए हो?
जी, मेला के लिए.
अच्छा.
वो अपना झूला है.
आपका ये झूला है?
जी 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 जी.
ओके.
तो मैं सोचा कि मेला में आंसू का दो हज़ार पच्चीस का सोचते हैं कि मेला हो जाए, अच्छा है, मनोरंजन होना चाहिए, तो इसके लिए मैं आया हूँ.
जो अच्छा.
जी, और ये
तो अभी कितने दिन रहोगे आप यहाँ पे?
अब ये काफ़ी दिन रहेगा सर, कम से कम ये पंद्रह पंद्रह जी जी जी, पंद्रह दिन तक चलता है बराबर.
थोड़ा जोर से बोलना. पंद्रह दिन तक चलता है? तो ये फुल गर्दी रहता है यहाँ पे?
जी जी, बहुत भारी गर्दी रहता है, बहुत भीड़ रहता है और बहुत पब्लिक लोग बहुत इकट्ठा होके यहाँ मेला लगता है और बहुत अच्छा लगता है, हर चीज़ झूला आता है.
बहुत गा तो मतलब ठाणे ठाणे जिले का ये सबसे बेस्ट यात्रा बोला जाएगा.
जी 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 जी.
इससे बड़ा यात्रा नहीं होता ठाणे जिला में, सबसे बड़ा यात्रा है, बराबर?
नहीं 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 होता सर. जी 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 जी.
तो आप कितने साल से यहाँ पे आ रहे हो?
अरे आज वो बीस साल से.
आप बीस साल से यहाँ पे ये लगा रहे हो?
जी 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 जी.
आपका तो उम्र तो लग रहा नहीं इतना भाई.
अरे नहीं सर, अब मैं तीस साल का हूँ खुद का.
अच्छा अच्छा, तो आपकी फैमिली सब आ रही है, कर रही है?
हाँ, सब आते हैं सर, यहाँ पूरी फैमिली आते हैं, पूरे गांव के पब्लिक लोग इकट्ठा होते हैं, सब मेला आता है.
अच्छा, तो आपका को, कौन सा गाँव बोले आप?
और मेरी एम पी है, मध्य प्रदेश.
आप एम पी से, मध्य प्रदेश से आए हो?
जी जी जी, मध्य प्रदेश से यहाँ मेला में आए हैं करने के लिए.
ओके ओके. तर गाईज बघा, मध्य प्रदेशमधून लोक इकडे येऊन आपला व्यवसाय करतात.
मेरा ओम प्रकाश पटेल नाम है. इतना लंबा से हम चल के आए हैं सर, इतना लंबा हम चल के आए हैं, एम पी चल के आए हैं.
बघा एवढा इतना लंबे चल के आए हो आप? तो ये इतना मटेरियल कैसे लेके आ रहे हो पलने का?
मे मेल और ट्रेन में उसमें लाए हैं और जी जी जी.
टेम्पो में? और वहाँ से पैदल आते हो आप लोग?
नहीं नहीं नहीं, उधर रूम लेके रहते हैं हम लोग ना.
अच्छा अच्छा, बीच बीच में रूम लेके रहते हो.
जी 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 जी, गाड़ी से माल लनवाए हैं, इधर लगवाए हैं.
ओके ओके. अच्छा अच्छा.
जी जी.
तो ये क्या ये अ, सबका अलग अलग है क्या सबका आपका?
नहीं, वो अपना तीन ठे वो ब्रेक डाउन डांस है और ये अपना झूला है नाव वाली, और ये ये अपना है.
अच्छा, एक ब्रेक डांस आपका है और ये भी आपका है? ये भी आपका है?
जी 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 जी
ओके ओके. ये पा इसका क्या बोलते हैं इसको? आकाश पालना बोलते हैं ना? बड़ा बड़ा तेज घूमता है ये, बहुत डर लगता है आपको.
जी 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 जी, बहुत भारी, बहुत पब्लिक लोग झूलते हैं सर.
हाँ हाँ, डरती है क्या पब्लिक भी?
जी जी, नहीं डरते क्यों, बहुत पब्लिक झूलते हैं, अच्छा लगता है.
अच्छा अच्छा अच्छा.
टिकट भी सौ रुपए एक पर एक आदमी का सौ रुपए.
ओके, एक आदमी का सौ रुपये टिकट है.
जी जी जी
तो आपने सब्सक्राइबर जो लोग आएंगे उनको डिस्काउंट दोगे क्या आप लोग?
जी जी जी, देंगे.
हाँ, ओके ओके.
अरे दस कम होना चाहिए, चलेगा.
तर गाईज, आपले आपले सबस्क्रायबर कोणी येतील तर तुम्हाला डिस्काउंट भेटेल. तुम्ही नक्की यांच्याकडे व्हिजिट करा यांच्या पाळण्यामध्ये.
जी जी, होगा होगा, काफी होगा.
ओके ओके सर, आपको इन्फॉर्मेशन देने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद.
जी सर. जी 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 जी, ओके.
बहुत बहुत thank you आपका.
जी जी, आइएगा सब लोग मैं वो करता हूँ सबको, आप आइए, स्वागत कर रहा हूँ ये मेला में।
तो वीडियो जरूर देखना.
चैनल सब्सक्राइब करिए और मैं चाहता हूँ कि कम से कम जितने पब्लिक हो सके उतना आइए और मेला का आनंद उठाइए।
Okay okay, thank thank you sir, thank you information देने के लिए.
ji ji जी, thank
तर तुम्ही पण गाईड नक्की विजिट करा.
जी. और ये मेरे भाई लोग, ये सब लोग हैं ट्रेन ट्रेन में, ये लोग सब बाहर से आए हुए हैं, एम पी का है सब।
हे बघा, हे भाई लोक पण आहे त्यांच्यासोबत. ही छोटी ट्रेन. अच्छा, सब एम पी वाले ही है यहाँ पे.
जी, हम लोग बहुत लंबा से आते हैं मेला करने के लिए। जब हम बाहर से आ गए हैं तो कम से कम ये गांव का झापर का पब्लिक आ सकती है। हम लोग एम पी के हैं, मध्य प्रदेश।
ओके ओके अच्छा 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 गांव का नाम अच्छी तरह बोलो.
जी जी। गांव थाना ब्यौहारी, जिला शहडोल, मध्य प्रदेश।
अच्छा, ओके ओके.
जी, गांव तेंदुवाड़।
तो इसके इसके बाद आपका आपका ये होने के बाद कहाँ जाते हो फिर?
हो गया, अभी दूसरे जगह जाऊंगा, महाराष्ट्र मुंबई।
महाराष्ट्र मुंबई में जाओगे, वहाँ पे मेला लगेगा वापस?
जी, मुंबई महाराष्ट्र जी, वहाँ भी मेला लगेगा, एक हफ्ता लगेगा सर।
अच्छा, ओके.
जी जी जी, वहाँ भी आइएगा।
तर इथला मेला संपल्यानंतर ते परत मुंबईला जातील त्यांचा मेला लावायला. तर काही चला, आता इन्फॉर्मेशन भरपूर भेटले आपल्याला. अं, तर thank you भाई साहब आपने इन्फॉर्मेशन देने के लिए.
जी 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 जी, ओके.
गाईज, हा बघा, हा मुख्य रस्ता आहे मंदिराकडे जाण्याचा. तर आपण बघूया आतमध्ये जाऊन. तो गाईज, फायनली आपण मंदिरापाशी जवळ आलेलो आहेत. हा आहे बघा म्हसोबा मंदिर, शंकराचे शंकराची पिंड आहे. असं श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट नावाने म्हसोबाची यात्रा. हे बघा, म्हसोबा मंदिर खूप मस्त कलर वगैरे झालेला आहे. नवीन कलर केलेले दरवर्षीप्रमाणे. हार फुलनी पण सजवलेलं आहे. हे बघा, हा आपण एक इथे काहीतरी करताय. हा असं गाव पण आहे म्हसा यात्रा. तर आपण आता आतमध्ये नाही जाते, आतमध्ये वाटतं लॉक करून ठेवलं वाटतं. तर आपण यात्रेच्या दिवशी येऊ तेव्हा दर्शन वगैरे घेऊ, तेव्हा दाखवूया तुम्हाला. डोळ्यावर येऊन येते ना, बोलता येत नाही म्हणून गॉगल घातलाय परत. तर गाईज, इथं ना एवढी गर्दी असते ना, पाय ठेवायला पण जागा भेटणार नाही. आज काहीच दिसत नाही बघा, दोन दिवस बाकी आहेत फक्त यात्रेला. एवढी रांग असते, भरपूर रांग असते, लांबपर्यंत रांग असते. तिथून आतून बॅनर दाखवला ना तुम्हाला, तिथून रांग असते पाया पडायला. खूप मोठी यात्रा असते.
A few inches later.
बघा, अशी लांबून लांबून गाडी भरून येते आणि आपला व्यवसाय करतात. आता इथं बॅटी वगैरे सगळे भेटतात बघा. लाकडाच्या जेवढ्या पण आहेत ना वस्तू, या सगळ्या बॅटी आहेत. तर आपण त्यांना विचारूया एकदा, बघू आपल्याला सांगतात का. अंकल, कहाँ से आए हो आप? गुजरात से. क्या बेचने? बैट बेचने? खाली बैट ही बेचते हो? तो अभी दस दिन यहाँ पे ही रहोगे आप लोग?
हाँ, दस दिन हम रहेंगे।
हाँ, क्या नाम है आपका?
रमेश।
रमेश. फिर यहाँ पे या, ये यात्रा होने के बाद फिर कहाँ जाते हो?
घर को।
घर को वापस. वाह, फिर दूसरी यात्रा नहीं है कभी?
बघा गाईज, या प्रकारे असे लांबून लांबून लोक येतात. गुजरातवरून आले ते लोक. हे बघा, सगळ्या बॅटरी विकतात. बघा हे बॅटरी.
जाहिरात गिराक जास्ती होईल भाऊ आमचे. आहे ना?
हे का काय बोलता?
जाहिरात जास्ती द्या, गिराक होईल आमचे.
हो, म्हणून तर तुमची जाहिरात करतो. तुम्ही पण यूट्यूबला बघा, आर डी एक्स ब्लॉग्स या नावाने बघा. म्हणून जाहिरात जाहिरात करतोय ना तुमची मी.
सगळ्याला पाठवाय ना महाराष्ट्रामध्ये.
हो, पूर्ण महाराष्ट्र बघेल ना. गाईज, हे बघा, हे ब्लँकेटचे असे दुकानं लागलेत. मोठमोठ्या मोठमोठे ब्लँकेट वगैरे, थंडीचे सगळ्या वस्तू तुम्हाला भेटतील. आपण अं, भाईजानला विचारूया कुठून आलेत. एकदा त्यांची पण अं, विचारपूस करूया, कुठून आलेत, काय करतात वगैरे. भाईजान थोडे बिझी आहेत. एक मिनटं त्यांच्या फोनवर बोलणं होऊ द्या, मग आपण बोलूया. ओके भाईजान, किधर से आए आप?
हम लोग यूपी से आए हैं।
यूपी से. मराठी जमते का?
नहीं,
मराठी नहीं येत? चलो, हिंदी में बोलो. तो आप कितने दिन हो गए अभी आया हो?
अभी चार दिन हो गया।
चार दिन हो गया है. तो अभी कितने दिन रहोगे आप यहाँ पे?
इधर रहेंगे ग्यारह दिन तक।
ग्यारह दिन तक यात्रा चलेगा, तभी तक रहोगे. फिर पूरा माल बिक जाता है आपका पूरा?
हाँ, पूरा निकल जाए।
अभी क्या क्या रखे हो आप बेचने के लिए?
अभी मैट है, कारपेट वगैरह है, मैट है, कारपेट है, और ये अपना सोफा सेट आएगा, झूला आएगा बच्चे का।
जोर से बोलो थोड़ा. हाँ, अच्छा, और? अच्छा, जब बच्चे का झूला.
हाँ, और अपना बड़ा
थोड़ा सा आवाज़ बढ़ा के बोलेगा तो अच्छा रहेगा.
बड़ा कारपेट आएगा, ये तकिया आएगा,
हाँ, ओके. ये ऐसे तकिया मिलेंगे.
ये मटेरियल आएगा, ये सो, सोफे के लिए आता है।
ये कारपेट है. ये क्या, ये किस मटेरियल का बनता है?
ये उसका बनता है ब्लैंकेट।
ब्लैंकेट का. अच्छा, तो ये मार्केट से रिजनेबल रेट में रहता है?
हाँ,
तो आपने जो सब्सक्राइबर्स आएंगे उनके लिए कुछ डिस्काउंट मिलेगा?
मिलेगा ना।
हाँ, ओके ओके. मेरा नाम आर डी एक्स है. आर डी एक्स ब्लॉग के नाम से आएंगे तो थोड़ा डिस्काउंट दे देना. तर गाईज, अशा प्रकारे आ- आ- आपले मेंबर जे पण येतील, आपले मित्र सबस्क्रायबर जे पण येतील यांच्याकडे तर आर डी एक्स ब्लॉगचा व्हिडिओ बघून आलेला असं त्यांना सांगा, मग तुम्हाला पण डिस्काउंट भेटेल. चलो भाई, thank you information देने के लिए. Bye bye. Guys, यात्रा तेरा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे, तर तुम्ही पण आपल्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत नक्की विजिट करा या यात्रेला. खूप धमाल मस्ती असते, एकदा नक्की अनुभव घ्या. हा छोटासा इन इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग कसा वाटला त्याबद्दल comment, like जरूर करा आणि आपल्या लोकांसोबत शेअर करा. त्यांना पण कळू दे की तेरा तारखेपासून ठाणे जिल्ह्यामधली खूप प्रसिद्ध यात्रा अशी सुरू होत आहे. चला, या- यासोबत आपला व्लॉग एंड करू. Bye bye.